नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. मालती अण्णांना म्हणते की अहो, तुम्ही मनोजचं बोलणं जास्त मनावर घेऊ नका. आपण असं समजूयात की भाग्यलक्ष्मीचं वास इतकाच होता आपल्या घरात. तर इकडे आनंदी बाहेर एकटीच रडत असते. त्याचवेळी अण्णा तिथे येतात. अण्णा म्हणतात की काय करतेस आनंदी, रडतीयस तू? तू तर मला काय म्हणाली होतीस की तू रडणार नाही म्हणून, मग हे डोळ्यात पाणी कसं? आनंदी म्हणते की अण्णा, डोळ्यात पाणी यासाठी नाही आहे की मी दुःखी आहे, पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हे सगळं माझ्याच बाबतीत का होतं अण्णा? मी काहीही करण्याचा प्रयत्न केला तरी देव सगळे दरवाजे का बंद करतो? मला हेच कळत नाही की हे सर्व माझ्यासोबत का होतं. तर मी आजच तो फॉर्म भरून आले, असं वाटलं होतं की आज तरी मला नशिबाने साथ दिली आहे, पण कसलं काय. त्यावर अण्णा विचारतात की कसला फॉर्म? आनंदी म्हणते की अण्णा स्पर्धेचा, नाशिकमध्ये खूप मोठी फॅशन डिझायनिंगची स्पर्धा होणार आहे. अण्णा म्हणतात की हे कुठेतरी वाचलं होतं मी, कोणाची स्पर्धा आहे ही? त्यावर आनंदी म्हणते की राज्याध्यक्षांची. मी आणि शकोने आजच फॉर्म भरला, पण घरी येऊन बघते तर भाग्यलक्ष्मीच नाही घरी. अण्णा आता काय करायचं? अण्णा म्हणतात की तू काहीच काळजी करू नकोस, तू काहीतरी करण्याचा प्रयत्न करते हेच खूप आहे. अगं मला इतका आनंद झाला आहे की काय सांगू तुला. हे बघ, तू अजिबात काही काळजी करू नकोस, मी आणेल भाग्यलक्ष्मीला परत. आपण आता काहीही करून भाग्यलक्ष्मीला परत घेऊन येऊयात. मला आता तुला कधी रडताना नाही बघायचं आहे. त्यावर लगेच आनंदी अण्णांना मिठी मारते. माफ करा मित्रांनो, पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. star pravahवरील सर्व मालिका तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. तर इकडे मनोज भाग्यलक्ष्मी विकून जे पैसे आलेले असतात ते मोजत असतो. त्याचवेळी लीना तिथे येते. मनोज पैसे पटकन गुंडाळून कपाटामध्ये ठेवून देतो. लीना म्हणते की मनोज, तू भाग्यलक्ष्मी विकली कारण आनंदीच्या केससाठी पैसे लागतील म्हणून ना? मनोज म्हणतो की हो मग? लीना म्हणते की मग तू हे पैसे तुझ्याजवळ ठेवले, अण्णांना द्यायला हवेत ना? मनोज म्हणतो की अण्णांजवळ ठेवले काय आणि माझ्याजवळ ठेवले काय, काय फरक पडतो? लीना म्हणते की फरक पडतो मनोज, अशा वेळी जर अण्णांकडे पैसे असेल तर त्यांना बरं वाटेल. मनोज म्हणतो की तू उगाच जास्त विचार करतेस. लीना म्हणते मला असं वाटतंय की तू त्यांना पैसे न देता तुझ्याकडेच ठेवणार आहेस. मनोज म्हणतो की हल्ली तू फार बोलतीयस हा. लीना म्हणते की का, मला घरात बोलण्याचा अधिकार नाही आहे का? मनोज म्हणतो की अधिकार आहे, पण अगं मी हे सगळे आपल्या सानूच्या भविष्यासाठी करतोय ना. लीना म्हणते की तू सर्व हे आपल्या मुलीसाठी करतोयस, मग अण्णा जे काही करताय ते पण त्यांच्याच मुलीसाठी करताय. देव ना करो पुन्हा सानवीबरोबर असं काही झालं तर? मनोज म्हणतो की स्टॉप it Leena, तू काय सारखा सारखा संदर्भ मला देतीये माझ्या मुलीबाबत. हे बघ लीना, मी माझ्या मुलीच्या सुखासाठी काहीही करेल. लीना म्हणते की अच्छा, म्हणजे बहिणीसाठी वेगळा न्याय आणि मुलीसाठी वेगळा.
अरे मनोज, एक बाप म्हणून तुझ्या मनात सानवीसाठी, अरे मग अशीच काळजी अण्णांना आनंदीबद्दल वाटत नसेल का? मनोज म्हणतो की कोणाशी काही बोलण्यात अर्थच नाही आहे. मनोज त्याच्या खिशात हात घालायला जातो, तेवढ्यात एक कार्ड खाली पडतं. लीना ते बघते, मनोज मात्र तिथून निघून गेलेला असतो. लीना ते कार्ड हातात घेते आणि आनंदीकडे जाते. आनंदीला ती म्हणते की आनंदी, हे बघ कार्ड. त्यावर आनंदी विचारते की हे कसलं कार्ड आहे? लीना म्हणते की मला असं वाटतंय की त्या ब्रोकरचं कार्ड असणार, जो की आपली भाग्यलक्ष्मी घेऊन गेलाय. तू त्यांना फोन कर, त्यांच्याशी बोलून बघ, हवं तर त्यांना रिक्वेस्ट कर, बघ नक्कीच काहीतरी होईल. त्यावर आनंदी म्हणते की वहिनी अगं पण दादा. लीना म्हणते की अगं त्याला काही सांगू नको, तू प्रयत्न करून बघ ना. आनंदी म्हणते की ठीक आहे. तर इकडे राज्याध्यक्षांच्या घरी सर्वजण नाश्ता करत असतात. तेच रेश्मा तिथे येते. रेश्मा ही साडी घालून आलेली असते. ती म्हणते की आत येऊ का? सुधा म्हणते की अगं हो ये ना. सार्थक म्हणतो की आज काय साडी वगैरे? रेश्मा म्हणते की मग साडी डिझायनिंगच्या ऑर्गनायझेशन कमिटीमध्ये नाही आहे का मी? आणि तसंही आज जजेस येणार आहे आणि 500 फॉर्मपैकी फक्त 15 फॉर्मची निवड होणार आहे आणि हे सर्व सोशल मीडियावर लाईव्ह असणार आहे. रेश्मा सुधाला विचारते की काकू कशी दिसते मी? त्यावर सुधा म्हणते की खूप सुंदर. सार्थक म्हणतो की अगं ये जरा नाश्ता कर. त्यावर रेश्मा म्हणते की नाही नको, मी डाएटवर आहे. वृंदा म्हणते की कशाला हे डाएट वगैरे? तर रेश्मा म्हणते की फिट राहायला हवं ना म्हणून. वृंदा म्हणते की बघा आजकालच्या मुली चवळीच्या शेंगेसारखं राहायला काय काय करतात, बघ जरा शलाका, बघ तिच्याकडे एकदा. रेश्मा सार्थकला म्हणते की सार्थक चल आपण निघूयात का? त्यावर सार्थक म्हणतो की 2 मिनिट दे, मी जरा चेंज करून आलो. तर रेश्मा ही सोफ्यावर बसलेली असते. वृंदा सुधाला म्हणते की ह्या दोघांमध्ये काही गडबड तर नाही ना? सुधा म्हणते की छे छे ग, फक्त मैत्रीण आहे त्याची, आणि जर काही असतं तर आपल्याला कळलंच असतं. वृंदा म्हणते की फक्त मैत्रीण असेल असं मला तरी नाही वाटत. ती शलाकाला विचारते तेव्हा शलाका म्हणते की हो मलाही असंच वाटतंय. त्यावर सुधा म्हणते की काहीतरीच काय. तर इकडे शकू आणि आनंदी त्या ब्रोकरला भेटलेले असतात. तर तो ब्रोकर म्हणतो की एकदा माल गेला की गेला, आमचा काही संबंध नसतो. आनंदी म्हणते की तरीही दादा तुम्ही एकदा प्लीज बघा ना की तुम्ही कोणाला विकली आमची भाग्यलक्ष्मी, खरं तर आम्हाला ती विकायचीच नव्हती. त्यावर ब्रोकर म्हणतो की हो मग विकलीच कशाला, कोण होते ते मनोज वर्तक? त्यावर आनंदी म्हणते की माझा भाऊ. ब्रोकर म्हणतो की अहो त्यांनी पैसे घेतलेत कॅश, आता व्यवहार पूर्ण झालाय, आता कसं करायचं? तर आनंदी म्हणत असते की दादा अहो मला सगळं मान्य आहे, पण प्लीज तुम्ही मला एकदा सांगा की तुम्ही नक्की कोणाला दिले भाग्यलक्ष्मीला, मी तुमचे सगळे पैसे परत करेल, फक्त एकदा तुम्ही मला त्यांचा पत्ता द्या. ब्रोकर म्हणतो की सुधा राज्याध्यक्ष म्हणून कोणीतरी आहे, त्यांना मी विकली आहे तुमची मशीन, मी एकदा त्यांच्याशी बोला भेटा बघा काय होतं ते, पण आम्ही या केसमध्ये काही बोलू शकणार नाही. आनंदी म्हणते की ठीक आहे, thank you दादा. आणि मग तो ब्रोकर तिथून निघून जातो. तर इकडे अरविंद खाली बसलेला असतो आणि तो कुंड्या रंगवत असतो.
त्याने सगळ्या अंगावर कलर सांडून घेतलेला असतो. तेवढ्यातच सार्थक तिथे येतो. सार्थक म्हणतो की अहो बाबा, काय करताय हे? अरविंद म्हणतो की रंगवतोय. सार्थक म्हणतो की अहो बाबा, पण कशाला? तेवढ्यातच सुधा तिथे येते. सुधा म्हणते की अरे, सकाळीच मला म्हणत होते की मला काहीतरी करायचं आहे, रंगवायचं आहे. स्वतःच गेरू मागून घेतला आणि म्हणाले की मी आता कुंड्यांना रंग देतो. म्हटलं त्यांना की माळी बाबा करतील, पण त्यांनी नाही ऐकलं. सार्थक म्हणतो की अहो बाबा, पण आता कपड्यांना रंग लागलाय. अरविंद म्हणतो की हो, कपड्यांना पण रंग लागलाय, बदलतो मी कपडे. अरविंद सार्थकला म्हणतो की ती सापडली? सार्थक म्हणतो गोंडेवाली. अरविंद पुन्हा विसरून जातो आणि म्हणतो की कोण गोंडेवाली? सार्थक म्हणतो की अहो बाबा, ज्या मुलीने तुमचा जीव वाचवला ना ती, आपल्याला तिला शोधायचं होतं ना. अरविंद म्हणतो की कधी, मला नाही आठवते. अरविंद सार्थकला विचारतो की पण ती सापडली का? सार्थक म्हणतो की नाही, अजून सापडेल ती. सुधा अरविंदला घेऊन तिथून निघून जाते आणि मग रेश्मा आणि सार्थक देखील तिथून निघतात. तर सार्थक आणि रेश्मा जेव्हा गाडीतून ऑफिसला जात असतात त्याचवेळी नेमके आनंदी आणि शकू राज्याध्यक्षांच्या घरामध्ये येत असतात. परंतु सार्थकनेही आनंदीला बघितलं नसतं आणि आनंदीने देखील सार्थकला. जेव्हा शकू आणि आनंदी घराच्या अंगणात असतात तेव्हा आनंदी म्हणते की अगं शकू, मी या घरी आधीही येऊन गेली आहे. त्या दिवशी मी वहिनीसोबत आले होते शेव द्यायला. चल आपण आतमध्ये जाऊयात. तेवढ्यातच शकूला फोन येतो. तर शकू म्हणते की तू जा आतमध्ये, मी येतेच. आनंदी ही घरामध्ये येत असते. तर इकडे वृंदा सुधाला म्हणत असते की सार्थक आणि रेश्मामध्ये नक्कीच काहीतरी आहे. अगं तो घाबरत असेल तुला किंवा वेळ आल्यावर सांगणार असेल. सुधा म्हणते की मला माझं मन सांगते की मला जशी मुलगी हवी आहे ना तशीच मुलगी तो सून म्हणून या घरात आणेल. तर इकडे आनंदी घरामध्येच येत असते. मनामध्ये तिचा विचार चालू असतो की मला नाही माहीत की ह्या घरातली लोक कसे असतील ते. हे लोक मला कदाचित समजूनसुद्धा घेऊ शकतात किंवा थेट नकारही देऊ शकतात. पण आता काहीही झालं तरी मला भाग्यलक्ष्मीला परत आणावंच लागेल आणि मी तिला आणणारच, कारण आता तिच्यासोबत माझंही भाग्यपणाला लागलं आहे. वृंदा सुधाला म्हणते की सुधा, सार्थकसाठी मुलगी बघतीयस तू, पण तुला नक्की सून म्हणून कशी मुलगी हवी आहे? सुधा सांगते की मला अशी सून हवी आहे की जिच्या चालण्या बोलण्यातून तिचे संस्कार दिसतील, जी माझ्या सार्थकला समजावून घेईल, तिच्या येण्याने हे घर अगदी आनंदाने भरून जाईल, जी आपल्या मायेने सर्वांना बांधून ठेवेल, जी आपल्या सगळ्या परंपरा समजवून त्या सगळ्यांचं पालन करेल. तर इकडे आनंदीसुद्धा दाराच्या जवळच उभी असते आणि अरविंद जेव्हा बाहेर कुंड्या रंगवत असतो तेव्हा जे गेरू सांडलेला असतो त्या गेरूमध्ये आनंदीचा पाय पडतो. आनंदीचं त्याच्याकडे लक्ष नसतं तर आनंदीचे पाय हे गेरूने भरलेले असतात. सुधा म्हणत असते की मला अशी सून हवी आहे की जी लक्ष्मीच्या पावलांनी घरात येईल आणि सेम टू सेम गेरूने भरलेले आनंदीचे पाय हे फरशीवर उमटत असतात.
तेवढ्यातच आनंदी म्हणते की नमस्कार, मी आनंदी. सुधा आनंदीकडे बघते आणि बघतच राहते. वृंदा म्हणते की कोण आनंदी आणि काय हवंय तुला? आनंदी म्हणते की भाग्यलक्ष्मी. वृंदा तिच्यावर ओरडू लागते आणि म्हणते की कसली भाग्यलक्ष्मी आणि कोण भाग्यलक्ष्मी आणि हे काय, किती पाय माखले तुझे, सगळं घर आमचं खराब झालंय. आनंदी जेव्हा मागे बघते तेव्हा तिलाही समजतं की आपली पावलं ही फरशीवर उमटली आहे. आनंदी म्हणत असते की हवं तर मी तुम्हाला हे सगळं पुसून देते, पण माझी भाग्यलक्ष्मी मला परत द्या. एवढ्यातच शलाका येते. शलाका म्हणते की अगं आई, तू का ओरडतीयस? तर वृंदा म्हणते की कोण मुलगी घरात घुसले काय माहिती, नुसती भाग्यलक्ष्मी भाग्यलक्ष्मी ओरडतीये. सुधा म्हणत असते की अगं वृंदा, ती काय म्हणते ते एकदा तरी ऐकून घे. शलाका म्हणते की काकू, असल्या मुलींचा काही नेम नसतो हा, काही खरं नसतं यांचं. ह्या अशाच घरात घुसतात आणि कधी घरावर हात मारतील काही सांगता येत नाही, एकदम चोरट्या मुली असतात ह्या. त्यावर आनंदी म्हणते की अहो मी चोरटी नाही आहे, एकदा मी काय बोलते ते तर ऐकून घ्या माझं. वृंदा म्हणते की चोर तर चोर आणि वर शिरजोर, बाहेर हो घरातून आधी. तेवढ्यातच अलका फडकं घेऊन येते. तर वृंदा म्हणते की अलका, बघत काय बसली आहेस, दे ते फडकं आणि लाव तिला पुसायला. ती आनंदीच्या हातात फडकं टाकते. तेव्हा वृंदा म्हणते कोणाच्या घरात तुला कसं घुसावं ते कळत नाही का? आनंदी म्हणते की मी वाटलंच तर तुम्हाला सगळं हे पुसून देते, फक्त मला आमची भाग्यलक्ष्मी हवी आहे आणि फक्त त्यासाठी मी इथे आली आहे. वृंदा म्हणते की काय सारखं मगाच्यापासनं तेच तेच बोलतीयस? आनंदी म्हणते की भाग्यलक्ष्मी कोणी व्यक्ती नाही तर ती एक मशीन आहे. वृंदा म्हणते की कसली मशीन? काही मशीन वगैरे नाही इथे, तू पुस हे सगळं आधी. आनंदी खाली बसते आणि पुसायला सुरुवात करते. तेवढ्यात सुधा म्हणते की थांब जरा. आनंदीला ती उठवते आणि म्हणते की नको पुसू बाळा, थांब अशीच. वृंदा म्हणते की अगं कोण आहे ही, काय काय बडबडतीये बघ. आनंदी म्हणते की मी तुम्हाला सगळं सांगते, पण प्लीज मला माफ करा आधी, मला खरंच कळलं नाही की हे सर्व माझ्या पायाला कसं लागलं ते. सुधा म्हणते की मला माहिती आहे, आमचे हे गेरू लावत होते ना कुंडांना, तोच सांडला असेल बाहेर आणि तुझ्या पायाला लागला असेल. तर आनंदी म्हणते की सॉरी, मी खरंच खाली बघायला हवं होतं, मी पुसते वाटलंच तर. सुधा म्हणते की राहू दे गं. वृंदा म्हणते की कशाला राहू दे? सुधा म्हणते की बघ ना कसे रांगोळीसारखे पावलं उमटली आहे तिची, अगदी लक्ष्मीच आली आहे घरात असं वाटतंय. अलका हे अजिबात पुसू नकोस हा, शुभ शकून असतो हा. काय नाव म्हणालीस तुझं? आनंदी ना? आनंदी म्हणते की हो. सुधा म्हणते की खूप छान आहे नाव. शलाका म्हणते की अगं आई, मी तुम्हाला सांगून ठेवते की ह्या मुली अशा चोर असतात, ह्या कधी आपल्या घरातलं सामान घेऊन पळून जातील ना, काही नेम नाही यांचा. आनंदी म्हणते की अहो मी तुम्हाला सांगते ना, मी चोर नाही आहे, मी एका चांगल्या घरातली मुलगी आहे. वृंदा म्हणते की हो का, मग आमच्या घरात कशी काय घुसलीस? त्यावर सुधा म्हणते की तू जरा शांत हो वृंदा. ती आनंदीला विचारते की मला सांग तुला काय हवंय. आनंदी म्हणते की ते हातमागाचं मशीन. माझ्या अण्णांनी तिचं नाव भाग्यलक्ष्मी ठेवलं होतं, कारण ते तिला मोठी मुलगी मानायचे आणि माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. खरं तर मला तिच्यावर एक साडी विणायची होती. वृंदा म्हणते की मग त्या सर्वाचा आमच्याशी काय संबंध?
तर आनंदी सांगते की कारण ती मशीन आता तुमच्या घरी आहे. वृंदा म्हणते की ए पोरी, आमच्या घरात कुठलीही मशीन नाही आहे. सुधा म्हणते की थांब वृंदा, मशीन आहे आपल्याकडं, पण ती गोडाऊनमध्ये. एवढ्यातच अक्षूही तिथे आलेली असते. अक्षू म्हणते की मी आणि आईने दादाला गिफ्ट देण्यासाठी एक मशीन मागवली होती, ती तुमचीच होती का? आनंदी म्हणते की हो, त्या ब्रोकरनेच मला इथला पत्ता दिला. वृंदा म्हणते की सगळा घोळच आहे बाई, चल शलाका, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. असं म्हणून वृंदा आणि शलाका तिथून निघून जातात. आनंदी सुधाला म्हणते की अहो, त्यांनी मला इथला पत्ता दिला म्हणून तर मी इथं आली. सुधा म्हणते की हो, आम्हीच घेतली आहे ती मशीन, पण काय झालं, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुम्हाला तर पैसे मिळालेत ना? आनंदी म्हणते की तसं नाही, आम्हाला पैसे मिळालेत, पण अहो माझ्या दादाने आम्हाला न सांगता ती मशीन विकली आणि मला ती हवी आहे. प्लीज तुम्ही मला ती मशीन देऊ शकता का? हवं तर मी तुमच्यासमोर हात जोडते. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, एक बाऊल ठेवलेला असतो आणि त्यामध्ये चिठ्ठ्या ठेवलेल्या असतात. तर केदार म्हणतो की चला आपण ह्या 15 चिठ्ठ्या आता बाहेर काढू. सार्थक म्हणतो की एक मिनिट, लकी स्पर्धकाचं नाव मी काढणार, कारण मी या कंपनीचा CEO आहे. अंशुमन आनंदीला भेटलेला असतो आणि तो म्हणतो की लग्न झालंय तुझं आणि माझं, हे विसरू नकोस. अंशुमन आनंदीच्या अंगावर फुलं फेकत असतो आणि म्हणत असतो की शुभमंगल सावधान. आनंदी खूपच घाबरलेली असते. अंशुमन आनंदीचा जोराचा हात पकडतो आणि तिला त्रास देत असतो. तर इकडे सार्थक मात्र 15व्या स्पर्धकाचं नाव घोषित करणार असतो. तर मित्रांनो, असेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे अपकमिंग एपिसोड बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.